भाजपाचे नगराध्यक्षपदाचे पदाचे उमेदवार डॉक्टर रवींद्र आरळी यांच्या प्रचार सभेचा शनिवारी शुभारंभ जत नगर परिषदेचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार डॉक्टर रवींद्र आरळी आणि एकूण तेवीस नगरसेवकांच्या निवडणुकीचा प्रचाराचा शुभारंभ शनिवार दिनांक बावीस रोजी सकाळी दहा वाजता चिंदगी बाबा मंदिरात होणार असल्याची माहिती जत भाजप कार्यालयाच्या वतीने देण्यात आली या प्रचार शुभारंभासाठी आमदार गोपीचंद पडळकर व जत शहरातील भाजपचे सर्व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहेत मी भाजपा शहराध्यक्ष अण्णा विसरे मी आपणा सर्वांना जतवासियांना विनंती करतो की उद्या दिनांक बावीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी भारतीय जनता पार्टीच्या जत जतनगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या प्रचाराचा शुभारंभाचा नारळ जत शहरातील चिनगी बाबा देवस्थानाथे फोडून जत शहरात ज भारतीय जनता पार्टीचा प्रचाराचा शुभारंभ होणार आहे तरी आपण सर्व कार्यकर्त्यांनी ने, पदाधिकाऱ्यांनी ने, नेत्यांनी ने, सर्वांनी ने। चिनगीबाबा मंदिरापाशी उद्या दहा वाजता उपस्थित राहायचं आहे आणि आपल्या राज आपले आमदार साहेब जतचे विकासपत्र आमदार मान्य गोपीचंद पडळकर साहेब यांच्या व डॉक्टर आपले नगराध्यक्षपदाचे उमेदवार डॉक्टर रवींद्र आरळी सर व आपले सर्वच उमेदवार एकूण तेवीस उमेदवार आहेत आपले नगरसेवक पदाचे यांच्या हस्ते प्रचाराचा शुभारंभाचा नारा फोडून आपण प्रचाराला शुभारंभ करतो आहे सर्वांनी शहरवासियांनी या प्रचार शुभारंभाच्या कार्यक्रमामध्ये उपस्थित राहावं